सध्या आम्ही 1500 रुपये कबूल केल्याप्रमाणे देतोय आणि पुढच्याही रक्कम देण्याच्या संदर्भात आमची परिस्थिती सुधारली की ते देऊ. आणि आम्ही कधीही असं म्हटलेलं नाही की आम्ही ते देणार नाही, आम्ही देणार आहे. ते केव्हा द्यायचं एकंदरीत आर्थिक परिस्थिती बघून आम्ही त्या ठिकाणी देऊ. सगळी सोंग करता येतात, पैशाचं सोंग काही करता येत नाही आणि त्या पद्धतीनं आमचं काम चाललेलं आहे. आम्ही त्या खात्याचे मंत्री आदिती तटकरेंनी सांगितलं की आम्ही देणार आहे, स्वतः मुख्यमंत्र्यांनी सांगितलं देणार आहे, मी पण सभागृहाला सांगतोय आमच्या लाडक्या बहिणींना आम्ही देणार आहे.
2100 रुपयाची वाट पाहणाऱ्या लाडक्या बहिणींसाठी मोठी बातमी. अजित पवारांनी केली मोठी घोषणा. तर का आले नाही अजून 2100 रुपये व केव्हा येणार की अजून वाट पाहावी लागणार? चला सविस्तर जाणून घेऊया. नमस्कार प्रेक्षकांनो, मी नील सोनार आणि आपण पाहत आहात Bol MH. माननीय उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजित पवार यांनी आज मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेवर सभागृहात निवेदन दिले. सध्या आमची परिस्थिती नाही, पण आर्थिक परिस्थिती सुधारल्यानंतर आम्ही बहिणींना 2100 रुपये देऊ असे अजित पवार म्हणाले. अजून पवारांचं असं म्हणणं होतं की सगळे सोंग करता येते, पण पैशांची सोंग करता येत नाही. पैसे देणार नाही असे आम्ही म्हटले नाही, पण आर्थिक परिस्थिती बघून आम्ही ते देऊ असे ते म्हणाले. परंतु राज्यात पुन्हा महायुतीची सरकार आल्यास लाडक्या बहिणींना 1500 ऐवजी 2100 रुपये देऊ असे आश्वासन महायुतीच्या नेत्यांनी निवडणुकीच्या प्रचारावेळी केली होती. मग महायुती सत्तेत आल्यानंतर लाडक्या बहिणींना 2100 रुपये कधीपासून मिळणार असा प्रश्न विचारला जात होता. तेव्हा अर्थसंकल्पात याबाबत निर्णय घेतात 10 मार्च रोजी अजित पवार यांनी अर्थसंकल्प सादर केला. मात्र या योजनेचा सन्मान निधी वाढवण्याबाबत कोणतीही घोषणा झाली नाही. त्यानंतर विरोधकांनी सरकारला धारेवर धरले होते. आज अजित पवार यांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेवर सभागृहात निवेदन सादर करताना उपरोक्त माहिती दिली की लाडक्या बहिणींना 2100 रुपये देणार नाही असे आम्ही कधीच म्हटले नाही. पुढे पवार म्हणाले की सगळ्या सोंग करता येतात, मात्र पैशांची सोंग करता येत नाही आणि त्या पद्धतीने आमचे काम चालले आहे व आम्ही त्या खात्याच्या मंत्री अदिती तटकरे, स्वतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनाही लाडक्या बहिणींना 2100 रुपये देणार असल्याचे सांगितले आहे. मी पण सभागृहात सांगतोय, आमच्या लाडक्या बहिणींना आम्ही 2100 रुपये देणार. सध्या आम्ही 1500 रुपये कबूल केल्याप्रमाणे देतोय आणि पुढची रक्कम देण्याच्या संदर्भात आमची परिस्थिती सुधारली की ती देऊ असे अजित पवार म्हणाले. यावर तुमचे मत काय आम्हाला कमेंटमध्ये नक्कीच कळवा आणि अशाच बातम्यांकरिता सबस्क्राईब करा Bol MH या आपल्या यूट्यूब चॅनलला.